नमस्कार मित्रांनो मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो आपण दिवसरात्र एक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे का हो थे, थे हो काही फॉर्म भरले होते आता ते फॉर्म मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहेत काहींचे फॉर्म मंजूर झालेले आहेत म्हणजे ॲप्रूव्ह झालेले आहेत काही फॉर्मचं अजूनही फॉर्म टू सबमिट हे पेंडिंग दाखवतंय तर हो काहींचं इन रिव्ह्यू झालेलं आहे तर खूप साऱ्या लोकांचे जे फॉर्म आहे ते डिसअप्रूव किंवा रिजेक्ट झालेले आहेत तर आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की तुमचा फॉर्म हा डिसएफ्रूव्ह किंवा रिजेक्ट का झाला आहे यामागची कारणं काय आहेत आणि तुम्हाला आता यापुढे जर तुमचा फॉर्म रिजेक्ट किंवा डिसअप्रूव्ह झाला असेल तर त्यावरती कोणकोणती कुन पावले उचलावी लागणार आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राइब करा त्यासोबत शेजारी बेलायकन दाबायलाही विसरू नका आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा ज्यावरती आपल्याला लेटेस्ट अपडेट या मिळत राहतील तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ तर मित्रांनो सर्वप्रथम आपण आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकीबिन योजनेचं स्टेटस जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या नारी शक्ती दूत ऍपमध्ये लॉग इन करायचं आहे इन केल्यानंतर आपण केलेले अर्ज हे जे काही ठिकाण आहे त्या ॲपमधलं त्यावरती क्लिक करायचं आणि आपल्याला आपल्या अर्जाचं स्टेटस हे तिथे दिसणार आहे तर सर्वप्रथम त्यांनी जर नवीन अर्ज केले असतील किंवा जुने अर्ज असतील तर त्यांना सर्वप्रथम आपल्या स्क्रीनवरती दिसत असेल ते म्हणजे पेंडिंग टू सबमिट असं आपल्याला तिथे लिहून येत असेल जर पेंडिंग टू सबमिट असं जर लिहून येत असेल तर असं समजायचं आहे की आपला अर्ज हा जो आहे ऍपकडे सबमिट झालेला आहे पण त्यावरती अजून कोणतीही कारवाईही झालेली नाही म्हणजे कुठलाही निर्णय त्या अर्जावरती घेतलेला गेला नाही एवढंच साधं सिंपलपणे समजून घ्यायचं आहे त्यानंतर तिथे त्या वरती एस एम एस व्हेरिफिकेशन सुद्धा ह्या अर्जाचं झालेलं आहे जर झालेलं नसेल तर आपण एस एम एस व्हेरिफिकेशन आपलं करून घ्यायचं आहे आता पुढे बघूया बाकीच्या अर्जांचं कसं स्टेटस दाखवत आहे ते त्याच्यानंतर पुढचं जे स्टेटस दाखवत आहे म्हणजे पेंडिंग टू अर्णा सबमिट आहे हे आहेच पण काहींचं एस एम एस व्हेरिफिकेशन हे पेंडिंग आहे काही अर्जांचं ज्या अर्जांचं एस एम एस व्हेरिफिकेशन हे पेंडिंग असेल त्यांनी आपलं एस एम एस व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे एस एम एस व्हेरिफिकेशन झालंच पाहिजे असे काही अट नाहीये ज्यांनी एस एम एस व्हेरिफिकेशन केलेले नव्हते त्यांचे सुद्धा अर्ज अप्रूव्ह झाल्याची उदाहरणं आपल्याकडे आहे पण जर आपण एस एम एस व्हेरिफिकेशन केलेलं नसेल तर नक्कीच करून घ्या पुढे बघूया ते म्हणजे आपल्याला जे आहेत जो फॉर्म आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा इन रिव्ह्यू दाखवत आहेत इन रिव्ह्यूचा अर्थ मित्रांनो साधा सिंपल सरळ आहे तो म्हणजे आपला अर्ज हा शासनाकडे सबमिट झालेला आहे आणि त्या अर्जावरती आता जी काय आहे तपासणीची कारवाई ही सुरू झालेली आहे म्हणजेच आपला फॉर्म आता तपासला जात आहे म्हणजेच तो फॉर्म आता इन रिव्ह्यू आहे आता आपण पुढे बघूया आता ज्यांचे अर्ज एस एम एस व्हेरिफिकेशन आणि मुख्यमंत्री माझी लडकी बहीण योजना अप्रूव्ह येत आहे तर त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन आपला मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह झालेला आहे आणि आपल्या ज्या काही लाडकी बहीण असेल तिच्या खात्यावरती दर महिना पंधराशे रुपये सरकारकडनं जमा करण्यात येणार आहे त्यांनी जमा केलेल्या फॉर्ममध्ये कोणतीही अडचण आलेली नाही सर्व डॉक्युमेंट्स कागदपत्र नाव इत्यादी सर्व व्यवस्थित आहे त्यामुळे त्यांचा फॉर्म हा आता अप्रूव्ह झालेला आहे योग्यरित्या गव्हर्नमेंटकडे हा सबमिट सुद्धा झालेला आहे आता आता इथून पुढे आपण बघणार आहोत ती म्हणजे जे कोणाचे फॉर्म ऍप्रुव्ह झालेले नाहीये काहींचे फॉर्म रिजेक्ट दाखवत आहेत डिसअप्रूव्ह दाखवत आहेत त्यांची नेमकी कारण काय आहेत आणि त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने काम करायचं आणि पुढे जायचं आहे तर सर्वप्रथम जर ज्यांच्या अर्जावरती असं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसअप्रूव्ह असं जर लिहून येत असेल तर तुमचा फॉर्म हा डिसअप्रूव्ह झालेला आहे पण तुम्हाला परत कागदपत्र सबमिट करण्याकरता सरकारने चान्स देणार आहेत त्याबद्दल तुम्ही कोणतीही काळजी करू नका ते कशा पद्धतीने आता ज्यांचा फॉर्म डिसअप्रूव्ह दाखवत असेल तर त्याखालीच आपल्याला दिसत असेल दिस सर्वे इज रिजेक्टेड व्ह्यू रिझन तर ह्या व्ह्यू वरती आपण क्लिक केल्यानंतर जे आहे ते आपला हे फॉर्म हा डिसअप्रूव्ह सरकारने किंवा त्या अधिकाऱ्यांनी का केला याची वेगवेगळी कारणं आहेत आणि कारणांची लिस्ट खूप सारी मोठी आहे तर ती एक एक कारण आपण आता समजून घेऊया सर्वप्रथम जे कारण आहे ते म्हणजे अर्जदार हा केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांच्या मार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे म्हणजे आपण तिथे होय पर्याय सिलेक्ट केलेला आहे किंवा जरी होय सिलेक्ट केला नसेल सिले। तर सरकारकडे आपला जो काही डाटा आहे त्याब सरकार सुद्धा वेरीफाय करत आणि आपला फॉर्म हा रिजेक्ट करत मुख्य करून संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहे त्यांचे सर्वात जास्त या कारणामुळे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहेत आता पुढे बघूया ते म्हणजे दुसरं एक महत्वाचं कारण आहे ते म्हणजे आपलं जे काही आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवरील नावातील स्पेलिंग आणि अर्जाच्या नावातील स्पेलिंग ही चुकीची आहे मी जेवढे काही ऑनलाईन अर्ज भरण्याचे व्हिडिओज केले त्या सर्वांमध्ये सांगितलं आहे की आपलं नाव व्यवस्थित एकदा चेक करून घ्या आपलं के जे नाव आहे तेच आधार कार्डवरती हवं पासबुकवरतीही तेच नाव हवं जर यामध्ये जर तफावत असेल तर आपले अर्ज हे रिजेक्ट होतील आणि त्याची उदाहरणं आता समोर येण्यास सुरुवात झालेली आहे तर सर्वप्रथम काय करायचं आहे की आपलं आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे सर्वप्रथम अपडेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच जर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला असाल त्यांनी पूर्ण अपडेट झाल्याशिवाय आता फॉर्म भरू नका नाहीतर परत एकदा आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो आता पुढचं अजून एक कारण आहे ते म्हणजे आपलं जे काही आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपडेट नसणं म्हणजे त्यावरचा पत्ता असेल किंवा जो काही नावात काही बदल झालेला असेल खास करून महिला लग्नानंतर त्यांचं नाव बदललेलं नसेल त्यांनी आधार कार्ड अपडेट केले नसेल काहींनी जसे आधार कार्ड काढले तसे परत त्याचं व्हेरिफिकेशन केलेलं नाही तर दहा वर्षाला व्हेरिफिकेशन करणं हे अनिवार्य आहे त्याचे मोफत कॅम्प सुद्धा चालू आहे ज्यांनी आपलं आधार कार्ड जर ज्या महिलांनी अपडेट केलेलं नसेल त्यांनी जाऊन आपला आधार कार्ड बोटाचे ठसे फोटोज आणि आयरी स्कॅन हा अपडेट करून घ्यायचा आहे हा तुमचा फॉर्म प्रॉब्लेम जो आहे फॉर्म सबमिट होण्याचा तो आधार कार्ड अपडेट केल्यानंतर सॉल्व्ह होणार आहे आता पुढचं जे कारण आहे ते बघूया ते म्हणजे आधार कार्डवरील नावात आणि स्पेलिंगमधील जे अर्जामध्ये आहेत त्याची रिजेक्शन त्यामुळे हा अर्ज रिजेक्ट झाला आहे त्याचं कारण आपण डिस्कस केलं आहे की तुमचे आधार कार्ड आणि बँक अकाउंटचे जे काही डिटेल्स असतील ते एकदा व्हेरीफाय करा नावात स्पेलिंग मध्ये जी काही मिस्टेक असेल ती दूर करा आणि तुम्ही परत एकदा डिसएप्रूव्ह जरी झाला असेल तर तुम्हाला चान्स मिळणार आहे फॉर्म एडिट करण्याचा त्याची काळजी करू नका आता हा एक नवीन अजून एक रिझन आहे सर्वे रिजेक्शन रिझन जन्म ठिकाण जे आहे ते महाराष्ट्रातील नाही महाराष्ट्राबाहेरचा अधिवास असल्यामुळे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र जन्म दाखला शाळा सोडला दाखला यापैकी कोणतीही एक प्रमाणपत्र जोडलेली नाही ज्या महिला बाहेर राज्यातील होता त्यांना पतींचे कागदपत्र जोडण्याची सूट दिली होती पण त्यांनी तरी ही कागदपत्रे जोडली नाही ब्लँक सोडला असेल किंवा इतर कागदपत्र अपलोड केली असतील तर आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे आपल्याला परत तो फॉर्म आता भरावा लागणार आहे पुढे बघूया सेम आहे आधार कार्डचे जास्त करून मोस्टली रिझन आहे आधार कार्ड तुमचं अपडेट करून घ्या त्यानंतर जी काही स्पेलिंग मिस्टेक असेल आधार कार्डवरची ती स्पेलिंग मिस्टेक दूर करून घ्या त्यानंतर हे अजून एक महत्वाचं रिझन आहे ते म्हणजे अर्जदाराचे नाव व सादर केलेली कागदपत्रे या यांच्या नावात जे आहे ती तफावत आहेत तफावत असल्यामुळे आपलं जे काही आहे, आहे। फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे तर जी नेमकी तफावत काय आहे ती शोधा हो आणि त्यावरती काम करा आधार कार्ड किंवा तुमचं बँक अकाउंट असेल यापैकी जे काम सोपा असेल तुम्हाला आधार कार्ड अपडेट करणं ते करून घ्या आणि मगच फॉर्म भरा नाही तर रिजेक्ट होतील आता सगळ्यात धक्कादायक हा मला वैयक्तिकसुद्धा हा हे रिझन जे आहे ते स्वतःला मला धक्कादायक आहे कारण की ॲपची लँग्वेज मराठीमध्ये आहेत भाषा मराठीमध्ये आहेत आपण महाराष्ट्र राज्यात राहतो आणि आपण फॉर्म मराठीत भरले आहे तरी भर हे फॉर्म मराठी लँग्वेजमध्ये आहेत म्हणून का रिजेक्ट झाले हे माझ्याही आकलन क्षमतेच्या बाहेरचं आहे की का झालेले आहेत मी सुरुवातीला तरीही सांगितलेलं होतं की तुम्ही जे काही फॉर्म असेल ते इंग्रजी भाषेत भरा इंग्रजी भाषेत भरले तर प्रॉब्लेम येणार नाही मराठी भाषेत भरले ते असे हे प्रॉब्लेम नंतर येणार कारण की सॉफ्टवेअरची जी काही लँग्वेज असते ती ते प्रेपरली इंग्लिश करतात मराठीमध्ये फॉन्ट्स वगैरे चेंज होत राहतात त्यामुळे ते मराठी वापरत नाही जे ॲप निर्माण करते त्यामुळे हा जो काही आहे तो प्रॉब्लेम उद्भवला आहे तर याकरता तुम्ही आता जर परत कोणी नव्याने फॉर्म भरणार असत तर सर्वांना विनंती की त्यांनी आपले फॉर्म हे इंग्रजी भाषेतच भरा मराठी भाषेत भरू नका कारण की मराठी भाषेत म मा आपलं महाराष्ट्र सरकार असूनच तिथं याची गळचेपी ही चाललेली आहे पुढचं जे रिझन आहे ते म्हणजे आपला बँक खात्याचा तपशील म्हणजेच बँक खात्याचा तपशील जे खातेदाराचे नाव बँकेचे नाव खाते क्रमांक आय एफ सी कोड हे योग्य नाही किंवा जुळत नाही तर माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जासोबत आपण जे काही या महिलेंनी बँक पासबुक हे ऑनलाईन अद्ययावत केलेलं नव्हतं नाव आधार लिंक नसेल किंवा नावात काहीतरी बदल असेल त्यामुळे या महिलेचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे तर सर्वांनी एकदा स्टेटस आपल्या फॉर्मचं चेक करायचं आहे त्याचे रिझन बघून घ्यायचं आहे नेमकं कशामुळे आपला फॉर्म रिजेक्ट झाला आहे आणि आपणही एकदा तो फॉर्म तपासून घ्यायचा आहे आता हे एक रिझन आहे फॉर्म आणि पासबुकवरचं जे नाव असेल नंबर असेल हा जुळत नाही त्यामुळे फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे पुढचं जे रिझन आहे ते म्हणजे जी काय नावात जी आहे ती तफावत आहे आणि हा मराठी लँग्वेजचा ज्याच्यावरती आपण आता डिस्कशन केलं आहे तर मित्रांनो तुमचा फॉर्म डिसएप्रूव्ह किंवा रिजेक्ट झाला असेल तर घाबरू नका तुम्हाला परत एक चान्स हा मिळणार आहे नव्याने फॉर्म भरण्याचा तेव्हा तुमची अगोदर कागदपत्र जी आहेत ती व्यवस्थित तयार करा त्यानंतरच तुम्ही आपला फॉर्म हा भरायला घ्या ही सर्वांना एवढंच सांगणार राहील आपण आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आपण माहिती असायला हवी या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा त्यासोबत बेलायकन दाबायलाही विसरू नका भेटूया पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद